I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
पुणे महानगरपालिका कोंढवा बुद्रुक, येवलेवाडी, कात्रज, सुखसागर नगर, कोंढवा खुर्द, पिसोळी, उंड्री परिसरातील पाणीपुरवठा समस्या संदर्भात पाणीपुरवठा अधिकारी, पुणे महानगरपालिका अधिकारी यांची बैठक हडपसर विधानसभा मतदारसंघाचे अक्षम आमदार तथा विधान परिषदचे विद्यमान आमदार आदरणीय योगेश अण्णा टिळेकर यांच्या अध्यक्षतेखाली आज रविवार दिनांक नऊ मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता स्थळ पुंडलिक केळकर सभागृह, गोपीनाथ मुंडे व्यायामशाळा, हगवणे नगर, कोंढवा बुद्रुक येथे सर्व नागरिकांनी ग्रामस्थांच्या उपस्थितीत बैठक पार पडली. या परिसरातील अनेक मोठ्या संख्येने महिला वर्ग आपापल्या सोसायटीतील, आपल्या चाळीतील, आपल्या परिसरातील विविध प्रश्न घेऊन विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्याकडे लेखी मागण्या देण्यात आल्या. या पाण्याचा प्रश्न खूप मोठ्या प्रमाणावर होत असून लवकरात लवकर पुणे महानगरपालिकेच्या पाणीपुरवठा अधिकाऱ्यांशी चर्चा करून पुढील बैठक घेऊन सर्वांना पाणी वेळेवर देण्याचं आश्वासन विधान परिषद आमदार योगेश अण्णा टिळेकर साहेबांनी यावेळी बोलताना सांगितले. पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी पुणे महानगरपालिकेचे श्री नंदकुमार जगताप साहेब, मुख्य अभियंता पाणीपुरवठा विभाग, तसेच सुनील यादव, अधीक्षक अभियंता स्वारगेट जलकेंद्र, हेमंत मोरे साहेब, कार्यकारी अभियंता क्रमांक एक स्वारगेट जलकेंद्र, नितीन खुडे व अभियंता पाणीपुरवठा विभाग, दीपक रोमन, कनिष्ठ अभियंता पाणीपुरवठा विभाग या सर्व अधिकाऱ्यांनी आलेल्या तक्रारदार व महिला वर्गाच्या सर्व प्रश्न समजून घेऊन योग्य ते आश्वासन नंदकिशोर जगताप साहेब, मुख्य अभियंता पाणीपुरवठा आणि आलेल्या सर्व जनतेला यावेळी दिले. काही ठिकाणी असेल अशा विविध सोसायटी असतील, ज्या ठिकाणी पाईपलाईन नसेल ती पाईपलाईन टाकण्याचे आश्वासन विधान परिषदचे आमदार योगेश अण्णा टिळेकर साहेबांनी यावेळी महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसला बोलताना सांगितले. या कार्यक्रमासाठी नगरसेविका श्रीमती रंजनाताई नानी टिळेकर, नगरसेविका वृषालाताई कामटे, नगरसेविका मनीषाताई कदम, नगरसेविका राणीताई भोसले, नगरसेवक वीरसेन जगताप, निंबाळकर गुजरवाडीचे माजी सरपंच याकोजी खोपडे, तसेच सामाजिक कार्यकर्ते राजाभाऊ कदम, भावी नगरसेवक चेतन टिळेकर, सामाजिक कार्यकर्ते सुनील भाऊ कामटे, दीपक भाऊ पालवे, स्वीकृत नगरसेवक अनिल येवले, तात्यासाहेब नकाते, राहुल बोराडे, राहुल आप्पासाहेब टिळेकर हे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. आपला आमदार हक्काचा आमदार योगेश अण्णा टिळेकर.
नाव सांगा, एरिया सांगा.
अण्णा.
कोण तरुण सहकारी असतील तर त्यांना द्या बसायला.
फक्त जरा हा महिलांना बसायला जागा द्या. कार्यकर्ते असतील तर जरा महिलांना बसायला जागा. बाबे उठा. काय हरकत नाही.
समोरच्या सर्व सहकाऱ्यांपर्यंत माईक पोहोचवा.
सगळ्यांनी खाली नोंदणी केली आहे ना आपल्या नावाची? नावनी नोंदणी केली आहे खाली?
तुम्ही इथं हा प्रपंच केला आहे आणि जेवढे पाणी पुरवठा अधिकारी आहेत त्यांना त्यांना आम्ही नम्र विनंती तुमच्या मार्फत करू इच्छितो की आमच्या अंतरा सोसायटीमध्ये सर एवरेवाडी आणि टिळक नगर अशा दोन लाईनीमधनं पाणी येतं. एवरेवाडीचं जे पाणी येतं ते दिवसाआड असतं, एक दीड तास येतं सर. आणि आमच्याकडे जे आहे दोनशे पन्नास कुटुंब, दोनशे पन्नास फ्लॅट आहेत. पाणी जे येतं त्याचं प्रेशर कधी कमी असतं, कधी जास्त असतं, त्या प्रेशरला कधी हे नाही आहे. त्याच्यामध्ये पाणी येतं सर, ते पुरवतं. आणि टिळक नगरच्या लाईनला जे पाणी म्हणजे लाईन जी आहे त्या लाईनीत पाणीच येत नाही, त्या लाईनीत बिलकुल सुद्धा पाणी येत नाही. ते रोज असतं पाणी, पण त्या लाईनीत बिलकुल पाणी येत नाही. तर मी मागच्या वेळेस सुद्धा जनता दरबारामध्ये अण्णांना हे निवेदन दिलं होतं की अण्णा ते अंतरा सोसायटी आहे सर, अंतरा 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 सोसायटी. तर आम्हाला जर सर ते टिळक नगरचे पाणी तासभर भेटलं ना तर बरं होईल. आणि एवढं पाणी जर ते दिवसाआड येतंय ते.
पण त्यातनं पण पाणी येत नाहीये आणि आम्हाला टँकरवर आणि यांच्यावर सगळं राहावं लागतं, अवलंबून व्हावं लागतं. यांना एक मला विचारायचं आहे की आपल्या महापालिकेतर्फे असा काही नियम आहे काय की काही लोकांनी जर घरपट्टी नाही भरली तर ते लाईन बंद करू शकतात वगैरे? तर असे प्रॉब्लेम आहे, कारण आमची लाईन बंद केलेली आहे ऑलरेडी. आम्ही दुसरी पर्याय पण.
हवा येण्यातच पाणी जातं वेळ. मग म्हणून आम्हाला कमीत कमी अर्धा ते एक तास तरी कंप्लीट पाणी पाहिजे.
तुमच्या बुस्टरवरचं पाणी आहे ना?
हा, वरतून colony,
booster नाही ना विघ्नहर्ता कॉलनी?
Omkar colony, Vighnaharta colony, आम्हाला पाणीच येत नाही.
ठीक आहे, लेखी आणले ना तुम्ही
हा, आणलेले
बुस्टरवर?
तेवढी नम्र विनंती की आम्हाला पाणी सोडा वेळेवर. नेहमी निदान पाच अर्धा तास एक तास तरी सोडलं तरी बरं होईल. वेळेवर सोडा. चार वाजता येतं.
माझं नाव सोनाली चौधरी, आदिनाथ आदिशक्ती सोसायटीमध्ये हलवणी नगर. पाणी येतानाच खूप उशिरा येतं, साडे अकरा, पावणे बारा, पावणे एक सुद्धा. आणि टाइम फिक्स नाही, कधी येतं कधी येत नाही. प्रत्येक वेळी कॉल करावा लागतो टाइमला तरी किंवा ते पाणीवाल्याला. एक टाइम फिक्स काढायला तर बरं होईल. मगाशी ते म्हटले त्याप्रमाणे जर ऍज अ वर्किंग वुमन दिवसभर तुम्ही कामाच्या ठिकाणी घरी आल्यावर घराच्या जबाबदाऱ्या कंप्लीट करून रात्रीभर पाण्याची वाट बघत बसायची का? एक टाइम फिक्स माहिती असेल तर आपण त्याप्रमाणे पुढची जे काही नियोजन आहे ते करू शकतो ना. आणि माझे मी जसं लग्न होऊन आले त्यावेळेस पासूनचा हा प्रॉब्लेम आहे.
पाणी असतं म्हणजे फिक्स टाइमच नाही.
अहो, त्यांचं ऐका, ते काय म्हणले. हो पुढे साहेब.
आणि आठवड्यातून एकदा पाणी बंद करतंय आणि खूप प्रेशर, पाण्याचं प्रेशर खूप कमी आहे, कारण ते टाकी अशी भरायची की त्यावेळेस.
तुमचं मीटर बसवलेलं असेल तुमच्या सोसायटीला तर मीटर प्रमाणे रेकॉर्ड ठेवा, डेली रेकॉर्ड.
हो. ओके.
हा, आणि सरांकडे व्हॉट्सअप करा रजिस्टरची.
आम्ही आनंद बरेच वेळा आम्ही ह्याचा प्रॉब्लेम आमचे सांगितलेले.
नाही नाही नाही, मीटर प्रमाणे रेकॉर्ड ठेवा, कुठल्या तारखेला कधी पाणी कमी आलं, किती कमी आलं, त्याप्रमाणे मग जरा आम्हाला नियोजन करायला सोपं जाईल.
हॅलो हॅलो जगताप साहेब, मी हॉटॉप कंट्रीचा चेअरमन आणि आमची विशेष ओळख तुम्ही लक्षात ठेवा. पुढे साहेब, जगताप साहेब, कृपया, तुमची सासरवाडी आहे आमची सोसायटी म्हणजे योगेश अण्णांची, त्याच्यामुळं आमच्या सोसायटीचा कधी पाण्याचा प्रश्न आला तर विशेष लक्ष देत चला, ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि मी सगळं नागरिकांचं लक्ष वेधून घेतो की आपल्या महत्वाचं बोलतो जरा लक्ष द्या. आपल्या पाण्याच्या प्रश्नासाठी अण्णांनी आंदोलन केलं, नानींनी आंदोलन केलं आणि ते जेलमध्ये सुद्धा गेले होते. याचं ते वारंवार.
हॅलो, मी अपटाऊन कंट्री मधून आहे. ॲक्च्युली आमची बाराशे या तेराशे लोक फ्लॅटधारक आहेत ह्या सोसायटीमध्ये. आम्ही पाण्याचा हा प्रॉब्लेम फेब्रुवारी महिन्यापासून झेलतोय. पूर्णपणे पहिलं पाणी यायचं त्या कमी प्रेशरमध्ये पाणी खूप यायला लागलंय, हार्डली चाळीस मिनिटं यायला लागलं. त्याच्यामुळे सगळे सोसायटीचे लोक, आम्ही चेअरमन असल्यामुळे आम्हालाच विचार करता काय करायचं, आणि आम्ही दरवेळी टँकरच पाणी मागवतो. ह्याच्यावर काहीतरी मार्ग तुम्ही काढा, आणि सोसायटी मोठी आहे अपटाऊन कंट्री.
म्हणजे आता
त्या आकृती सोसायटीमध्ये तुमचं सिवेज ट्रीटमेंट प्लांट असेल तर फ्लशिंगला तुम्ही सिवेज ट्रीटमेंट.
एक एक मिनिट ऐका ना, सगळ्यांच्या भावना महत्वाच्या आहेत.
नमस्कार अण्णा. हॅलो, मी अमोल कदम, अखिल काकडेनगर मधून. आमच्या इथे असा एक प्रॉब्लेम आहे की आमच्या इथे दोन लाईन आहेत, एक चारची लाईन आणि एक दहाची लाईन. त्याच्या चार, हॅलो, ती जी चारची लाईन आहे ती जी चेंबर लाईन आहे, त्या चेंबर लाईन मधून ती चारची लाईन गेलेली आहे. त्यामुळं येणारं जे पाणी आहे सकाळी चार वाजता ते पूर्णतः गढूळ येतं. आणि मला असं वाटतं की पाण्याचा नियमितपणा का नाही आहे, कारण की जी तुम्ही लोक ठेवता पाण्याला ती दर ते तीन महिन्यांनी चेंज होतात. म्हणजे एकही मुलगा की जो पाणी सोडणार असतो की तो तिथं नसतो. दर तीन महिन्यांनी बघितलं कोणतरी नवीन मुलगा तिथं कामाला आलेला असतो. त्यामुळे हा कदाचित प्रश्न निर्माण होत असेल की पाण्याची अनियमित होते, कारण की पहिल्यांदा जो सोडणारा मुलगा आहे तो काही वेळेला सोडत असतो, पण जो नवीन मुलं जॉईन होतात ती वेगवेगळ्या वेळेला जॉईन पाणी सोडतात. त्यामुळे हा प्रश्न येतोय. आमच्या इथे तेवढाच गढूळ पाण्याचा प्रश्न आहे की जी चारची पाण्याची लाईन आहे ती तर बंद तरी कारण ती चेंबर लाईन मधून गेलेली नाही. त्याबद्दल मी प्रत्येक गोष्टीची कल्पना किंवा मी त्याबद्दलची कंप्लेंट देशमुख साहेबांनी केलेली आहे, तो भाग दाखवलेला आहे. त्यामुळे तेवढी ते कंप्लेंट आहे, बाकी पाण्याची काही कंप्लेंट नाही.
हॅलो,
एक एक मिनिट, जे युरिया झाले ते तुमचे लोक बोलू नका, कुठे झालं असतं तुमचं आहे.
ठाकरे नगर सर्वे नंबर पाच.
दोन हजार सात ते बारा या कालावधीमध्ये प्रचंड डेव्हलपमेंट या भागामध्ये झाली. म्हणजे गंगाधाम रस्ता झाला, कात्रज कोंढवा रोड गती मिळाली, नवीन नवीन प्रकल्प या ठिकाणी आले. इथे जेवढे पण लोक आले की नाही ते सगळे दोन हजार सात नंतरचे रहिवासी, बरोबर आहे की नाही? सगळे सात नंतर आहे की नाही? जे गावात, अरे बाबा तुम्ही सातच्या अगोदर आहात, पण तुम्हाला पाणी दिलं तुम्ही. तुमच्याकडे खासदार प्रदीप रावत असताना मी पाईपलाईन टाकलं तुमच्या दारामध्ये, म्हणजे कार्यकर्ता होतो, नगरसेवक पण नव्हतो. म्हणजे एवढं सगळं मला माहिती आहे. ज्यावेळेस दोन हजार सात नंतर मोठ्या प्रमाणामध्ये दोन हजार बारा पर्यंत इथे डेव्हलपमेंट झाली, लाखो लोक या ठिकाणी त्यावेळेस राहायला आले. आता मला एक तुम्ही सांगा, आता कोणतरी ताईला उभी करतो, आता तो अण्णा तुम्हीच उभे राहता, अण्णांकडे माहित आहे त्या अण्णा चिंतेमध्ये अडचणीचे काढले देव माणूस आहे. तो अण्णा तुम्ही सावकाश नगरला किती सावकाश राहता? तीस वर्षे, चाळीस वर्ष, चाळीस वर्ष. मग आता तुमच्या ज्यावेळेस पाणी आपण दिलं सात साली, त्यावेळेस तुमच्या घरात किती लोक राहिले होते?
हा.
दहा लोक. त्यावेळेस तुमच्या घरामध्ये दहा लोक राहिला असताना त्या दहा लोकांसाठी टाकी किती तुम्हाला घरातली? ड्रम
गप काहीच नव्हते, जसे हे पाणी
नाही नाही, पण आपण एखादं साठवणूक करण्यासाठी ड्रम ठेवतो की नाही?
हा
एखादा एक ड्रम असेल, दोन अंडे असतील, चार मिनिटं, दहा लोकांसाठी पाच झाले एवढं, बरोबर आहे ना?
हो हो
आपल्या घरामध्ये जर दहा लोक असतील तर त्या दहा लोकांसाठी दोन ड्रम पाण्याचे पुरे आहेत. आपले पाणी आले दोन ड्रम मध्ये आम्ही भरून ठेवतो आपण. पिण्यासाठी चार अंडे, पिण्यासाठी चार अंडे पाच दहा लोकांसाठी. पण मला तुम्ही सांगा अण्णा, जर तुमच्या घरामध्ये तुम्हाला न सांगता जर पन्नास लोक राहायला आले ते दोन ड्रम पुरतील का?
बरोबर. कसे पुरतील?
पुरतील का दोन ड्रम? साधा प्रश्न आहे ना मला. माझा प्रश्न काय आहे, दहा लोकांसाठी तुम्हाला दोन ड्रम पुरेसे होते, चार हंड्रेड पुरेसे होते. पन्नास लोक राहायला आले तुमच्याकडे न सांगता, दोन ड्रमच्या ऐवजी पाच ड्रम करावे लागतील, चार अंड्याच्या ऐवजी दहा अंडे करावे लागतील.
वाढले ना, वाढले.
मला तुम्ही सांगा, जर एका घरात दहा लोक राहत असतील आणि तिथे पन्नास लोक वाढले असतील तर ती व्यवस्था आपल्याला करणं शक्य होत नाही.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.